लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी, सामाजिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी ग्रामीण व शहर पोलिसांकडून गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या तब्बल 12,873 जणांची यादी तयार करण्यात आली आहे. 2 तथा त्याहून अधिक गुन्हे दाखल झालेल्यांच्या वर्तनात सुधारणा न झाल्यास त्यांना तडीपार किंवा MPD अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली जाणार आहे. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यातील 10,000 गुन्हेगारांची यादी तयार केली आहे, तर 2,500 ते 3,000 गुन्हेगार शहर पोलिसांच्या कारवाईच्या रडारवर आहेत. त्यातील अनेकांना 107 व 110 अंतर्गत वर्तन सुधारण्यासंदर्भातील नोटीस बजावून त्यांच्याकडून बॉन्ड घेण्यात आले आहेत. शहर पोलिसांकडून शहरातील जवळपास 500 ते 600 जणांना प्रतिबंधात्मक कारवाई नोटिसा बजावल्या जात आहेत. तसेच कलम 55, 56 व 57 अंतर्गत वर्तनात सुधारणा झाली नाही तर त्याचे गुन्हेगारी कृत्य सुरूच असल्यास त्याला 1 ते 2 वर्षांसाठी थेट जिल्ह्याबाहेर तडीपार देखील केले जात आहे.